आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. एकरकमी एफ आर पीचे माणगाव येथे स्वागत. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी एफ आर पी देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिल्याने माणगाव तालुका हातकणंगले येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेने फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी याबाबत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याबाबत दोन वर्ष म्हणणे मांडण्यात येत होते. तत्कालीन महाविकास सरकारने रिकव्हरी बेस धरून ऊस दर अंतिम करण्यास यावर तीन टप्प्यात ऊस बिल अदा करण्यास शासनाने आदेश दिला होता. या आदेशाला स्वाभिमानी संघटनेने विरोध केला होता. याशिवाय ऊस परिषदमध्ये ऊस दराचे तीन तुकडे करण्यात येऊ नये असा ठरावही केला होता. शासनाने ऊस दर एकरकमी द्यावी अशी मागणी केली होती. मागणीस शासनाने दाद न दिल्याने माजी खासदार राजू शेट्टी यांनी मुंबई येथील उच्च न्यायालयात एकरकमी दर मिळण्याकरिता याचिका दाखल केली होती. याचिकेचे निकाल सोमवार दिनांक सतरा रोजी लागताच माणगाव येथील संघटनेने प्रमुख चौकात गुलालाच्या उधळणसह फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी वृषभ पाटील, अभिषेक मगदूम, भरत पाटील, शिवानंद कार्वेकर, सौरभ मगदूम, शांतीनाथ देमान्ना, सुरजित कांबळे, अप्पासाहेब परीट, राहुल इंगळे, बाहुबली पाटील, धनंजय पाटील, शीतल पाटील, धनु सांगलेसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एम मराठी न्यूजसाठी अभय भनवाडे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी. दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडी सरकारने एफ आर पी तीन टप्प्यात घेण्याचा निर्णय घेतलेला, त्या विरोधात राजू शेट्टी साहेबांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केले दाखल केलेली. त्या संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयाने सरकारला खडे बोल सुनावून एफ आर पी एक टप्प्यात देण्याचा आदेश दिला आहे. त्या निर्णयाचे आम्ही सर्व शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना माणगाव स्वागत करतो आणि राजू शेट्टींच्या ह्या लढ्याला परत एकदा यश आलं आहे आणि शेतकऱ्यांचा परत एकदा कैवारी हा राजू शेट्टीचा आहे हे सिद्ध झाले आहे. कोणी काही म्हटले आणि कितीही काही म्हटले तरी राजू शेट्टीशिवाय शेतकऱ्यांनी कैवारी नाही आहे हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.